गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर ऐंशी, ओवी नंबर दोनशे एक्क्याण्णव ते तीनशे. कालच्या भागामध्ये श्रीकृष्णांनी अर्जुनाला बुद्धीला आत्मस्वरूपी कसं स्थिर करावं याचा मार्ग सांगितला होता. त्यावर अर्जुनाने बुद्धी स्थिर झाल्यानंतर त्या स्थिर बुद्धी व्यक्तींची लक्षणं आणि स्थितप्रज्ञ व्यक्तींची लक्षणं त्यांना कसं ओळखावं अशी शंका विचारली होती. आजच्या पानामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या माध्यमातून आपल्याला स्थितप्रज्ञ व्यक्तींची लक्षणं सांगत आहेत. तर लक्ष देऊन ऐका आजचं हे पान. मने अर्जुना परियसी जो हा अभिलाषू प्रौढ मानसी तो अंतराय स्वसुखेसी करीतू असे. श्रीकृष्ण म्हणतात, अंतःकरणात मोठ्या प्रमाणात वाढलेली विषयासक्ती आत्मसुखामध्ये विघ्न आणते. जो सर्वदा नित्यतृप्तू अंतःकरण भरितू परिविषयामजी पतितू जेने संगे कीजे. जीवाचे ठाई ब्रह्मरूपाने सर्व काळ संतुष्टता असते, परंतु अशा जीवाचे कामाच्या संगतीने विषयामध्ये पतन होते. तो कामू सर्वथा जाये जयाचे आत्मतोषी मन राहे तोची स्थितप्रज्ञ होये पुरुष जाणे. जेव्हा तो काम संपूर्णपणे नाहीसा होतो, त्याचे मन आत्मनंदी स्थिर राहते, तोच पुरुष स्थितप्रज्ञ आहे असे समज. नाना दुःखी प्राप्ती जयासी उद्वेगू नाही चित्ती आणि सुखाची आरती पड अड पाहिजे ना.
अनेक दुःखे जरी प्राप्त झाली तरी ज्याचे मन उदास होत नाही आणि सुखाच्या इच्छेत गुंतून पडत नाही. अर्जुना तयाच्या ठाई काम क्रोधू सहजे नाही आणि भयाते नेने काही परिपूर्ण तो. अर्जुना, स्वाभाविकपणे त्याच्याजवळ काम क्रोध नसतात आणि त्याला कोणत्याही प्रसंगी भय माहीत नसते, कारण तो ब्रह्मरूपाने सर्वत्र परिपूर्ण असतो. ऐसा जो निरवधी तो जाणपा स्थिर बुद्धी, जो निरसून उपाधी भेदरहित. ज्याच्या ज्ञान आणि चिंतनाला कसलाही प्रतिबंध नाही असा तो अमर्याद देहादी उपाधीचा निरास करून भेदभावयुक्त झाला आहे, तो स्थितप्रज्ञ असे जाण. जो सर्वत्र सदा सरिसा परिपूर्ण चंद्रका जैसा अधोमत्तम प्रकाशा माझी न मने. पूर्ण चंद्र ज्याप्रमाणे आपला प्रकाश देताना अधम उत्तम असा भेदभाव करत नाही, त्याप्रमाणे तो सर्वांशी सर्वकाळ समबुद्धीने वागतो. ऐसी अनवच्छिन्न समता भूतमात्री सदयता आणि पालटू नाही चित्ता कवने वेळे. अशी ज्याच्या चित्तात सर्व प्राणीमात्रांविषयी अमर्याद समबुद्धी सहृदयता असते, कोणत्याही काळात त्यात बदल होत नाही. गोमटे काही पावे तरी संतोष तेने न भिभवे, जो वोखुटेनी नागवे विषादासी. काही चांगली गोष्ट झाली तर संतोषाला जो वश होत नाही आणि वाईट झाल्यास विषाद ज्याला खिन्न करू शकत नाही. ऐसा हरिख शोक रहितु जो आत्मबोध भरितु तो जाणपा प्रज्ञायुक्तु धनुर्धरा. ऐसा जो हर्षशोक यांच्यापासून अलिप्त आत्मबोधाने परिपूर्ण तो धनुर्धरा प्रज्ञायुक्त म्हणजे स्थितप्रज्ञ आणि तोच स्थिरबुद्धी आहे असे ओळखा. आज आपण स्थिरबुद्धी किंवा स्थित स्थिती स्थितप्रज्ञ व्यक्तीचे लक्षण ऐकले, त्यालाच प्रज्ञायुक्त व्यक्ती असेही म्हणतात. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथंच संपलेलं आहे. या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण.